कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यातील बारवाडी ह्या गावात साठ वर्षीय महिला पती, मुलगा व सुनेसोबत शेतात भात पेरणीसाठी गेली होती. दरम्यान दुपारी दोनच्या सुमारास बांधाकडील बाजूस काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मालुबाई श्रीपती मुसळे वय वर्ष साठ असे मृत आईचे नाव असून मुलगा संदीप मुसळे हा गवंडी काम करतो. त्याला दारूचे व्यसन असल्याने घरी आल्यानंतर तो नेहमी आई वडिलांबरोबर घरगुती कारणावरून वाद घालायचा. आज सकाळी आपली आई वडील व पत्नीसोबत भैराकडा नावाच्या शेताकडे भात पेरणीसाठी तो गेला होता. या दरम्यान शेतात काम करत असताना त्याचा आईबरोबर वाद झाला. दारूच्या नशेत असलेल्या संदीपने रागाच्या भरात आईच्या डोक्यात कुदळ मारली. रक्ताच्या थरोळ्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या आईनंतर त्याने वडिलांनाही मारहाण केली. बेशुद्ध अवस्थेत नातेवाईकांनी मालुबाईंना रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. वडील श्रीपती मुसळे हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मालुबाई यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. या प्रकरणी संशयित संदीप याला पोलिसांनी ताब्यात घेतले. नवरा दारूच्या व्यसनी गेल्यानंतर मालुबाई यांनी स्वतःच्या हिमतीवर गाई म्हशीचे पालन करून दुधाच्या पैशावर आणि रोजंदारीवर संसार थाटला होता. म्हातारपणाची काठी आल्यानंतर मुलगा सुखात ठेवेल या आशेवर असलेल्या मालुबाईचा शेवटी मुलानेच घात केला.